आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात 8 राज्यांमधल्या 58 मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यामध्ये उत्तर प्रदेशमधल्या 14, हरियाणा 10, बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या प्रत्येकी 8, दिल्ली 7, ओडिशा 6, झारखंड 4 तर जम्मू काश्मीरमधल्या एका मतदारसंघाचा समावेश आहे. निवडणुकीच्या सातव्या टप्प्याच्या प्रचारानं वेग घेतलाय. या टप्प्यात 8 राज्यांमधल्या 57 लोकसभा मतदारसंघात येत्या 1 जून रोजी मतदान होईल. देशात रोजगार निर्मिती आणि निर्यात क्षेत्रात यावर्षीच्या मे महिन्यात विक्रमी वाढ नोंदवण्यात आली आहे. गेल्या 18 वर्षांच्या तुलनेत प्रथमच ही वाढ नोंदवल्याचं HSBC या एका सर्वेक्षणातून दिसून आलंय. HSBC flash खरेदीच्या व्यवस्थापकीय निर्देशांकानुसार देशात जुलै 2010 पासून खासगी क्षेत्रातल्या उत्पादनात झालेल्या वाढीमुळे सेवा क्षेत्र मजबूत झालं असून त्यामुळे एकूण आर्थिक विस्ताराला गती मिळाल्याचंही या सर्वेक्षणात म्हटलंय. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली इथल्या औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत काल झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 9 वर पोचली आहे. या स्फोटात 64पेक्षा जास्त जण जखमी झाले. कंपनीचे संचालक आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाला 5 लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर केलंय. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. रिपब्लिकन पक्ष देशभर भाजप अर्थात NDAला मजबूतीनं साथ देणार आहे. उत्तर भारत, दक्षिण भारत आणि संपूर्ण देशात मोदी सरकारबद्दल चांगलं वातावरण आहे. त्यामुळे येत्या 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार असून त्यात मोदींच्या 400 पारच्या नाऱ्यावर विजयाचा शिक्कामोर्तब होणार आहे, असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला. मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं रिपब्लिकन पक्षातर्फे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वाढलेल्या विद्युत दरांमुळे आधीच सामान्य माणूस त्रस्त असताना 4 कंपन्यांना लाभ पोहोचवण्यासाठी सरकारनं 40,000 कोटींचा स्मार्ट प्रीपेड मीटर प्रकल्प तयार केलाय. या अंतर्गत राज्यातील सर्व रहिवासी वीज मीटर बदलून त्याच जागी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यात येणार आहे. यासाठी केंद्र सरकार करदात्यांच्या पैशांमधून 24,000 कोटी खर्च करणार आहे, तर महावितरणला अतिरिक्त 16,000 कोटींचं कर्ज काढावं लागणार आहे. परिणामी वीज बिल पुन्हा आहे. या विरोधात नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. आगामी काही तासात भंडारा, नागपूर आणि वर्धा इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नागपुरात गेल्या 24 तासात 41.9 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.